नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज सकाळी सकाळी आपल्या ब्लॉगला सुरुवात झाली आहे आणि आजचा दिवसही खूप छान आहे. आज 26 जानेवारी आहे, प्रजासत्ताक दिन आहे. सगळीकडे छान आनंदाचं उल्हासाचं वातावरण आहे. आज मी सुद्धा घरी सत्यनारायणाची पूजा करायचं ठरवलं आहे. त्यासाठी सगळ्यात आधी सगळ्यात लवकर उठून सगळं घर वगैरे आवरून देवपूजा करून छान रांगोळी काढून घेतली, स्वतःचंही आवरून घेतलं आणि थोडीफार स्वयंपाकाची तयारी देखील करून घेतली. आणि आता मी सत्यनारायणाची पूजा करत आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आम्ही पुण्याला येऊन 3 वर्षे झाले. तर आम्ही जेव्हा नवीन आलो होतो तर आम्ही मे महिन्यात आलो होतो. त्यानंतर जवळजवळ आम्ही जुलैपासून सत्यनारायणाला सुरुवात केली. हे आमचं तिसरं वर्ष आहे. पण तुम्हाला सांगते की खूप देवाने आम्हाला भरभरून दिलं आहे आणि ते असंच टिकून ठेवण्यासाठी मी आज सत्यनारायणाची पूजा केलेली आहे. तुम्ही बघू शकता इतकी छान अशी पूजा झाली आणि मन अगदी इतकं प्रसन्न वाटतंय. जशी आपण कहाणी वाचताना आपल्याला अनुभव येतात तसेच अनुभव तुम्ही एकदा पूजा करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच येतील. आणि मी अगदी केंद्रात सांगतात तसंच मी पूजा करत असते. आणि केंद्रातलंच मी सत्यनारायणचं पुस्तक आणलेलं आहे, त्याच्यात 5 अध्याय आहेत. त्याची मी अशा पद्धतीने छान पूजा करते. मी स्वतः स्वतःचीच पूजा करते. कधी मी ब्राह्मणाला वगैरे बोलवून म्हणजे या 3 वर्षात पूजा केलेली नाही आहे, पण खूप छान वाटते. तुम्हीही एकदा केंद्रात जर गेले तर पुस्तक आणून अशी पूजा करून बघा. सहसा अशी पूजा पौर्णिमेला करत असतात, पण माझं असं काही नसते ठरवलेलं. मी मागच्या वर्षी तर नवीन वर्षात केली होती, त्याच्या आधी जुलै महिन्यात केली होती. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जुलै किंवा ऑगस्ट मला एवढं आठवत नाही. आणि या महिन्यात पौष महिन्यात मी पूजा केलेली आहे. तर तुम्ही पूजा करा, अनुभव घ्या आणि आपला अनुभव इतरांसोबत शेअर करा. आपण असं म्हणतो ना की स्वामींचा आपण एक अनुभव जर सांगितला तर आपल्याला स्वामी अनेक अनुभव असे देतात आणि खरोखर त्याची प्रचिती तुम्हाला लवकरच येईल. श्री स्वामी समर्थ. पूजा वगैरे झाली आणि मी पटकन स्वयंपाकाला लागली. अर्धवट स्वयंपाक तर झालेलाच होता, म्हणजे मी वरण आणि डाळबट्टीचे बट्ट्या ह्या शिजवून घेतल्या होत्या. एका कुकरमध्ये मी भातसुद्धा लावून घेतला आहे. आता छान वरणाला खमंग अशी फोडणी दिली. आता 5 मिनिटातच आपल्या वरणाला छान उकळी पण येईल. आणि एकीकडे मी बट्ट्या छान तळून घेत आहे. असा मी आज छान असा डाळबट्टीचा स्वयंपाक केलेला आहे.
घरात आपण छान असं पूजा वगैरे केली तर मन अगदी प्रसन्न होतं. आज मला इतकं छान, इतकं फ्रेश वाटतंय. आज सकाळपासून उठली आणि कामं करते, पण अजिबात मला थकवा आलेला नाही आणि घरही अगदी छान भरल्यासारखं वाटतंय. सुट्टीचा दिवस होता आणि सकाळचे सगळे कामही आवरले होते, म्हणून आम्ही आज स्वामीनारायण टेम्पलला गेलो होतो. हे स्वामीनारायण टेम्पल खूप सुंदर आणि खूपच मोठं आहे, याचा परिसर खूपच मोठा आहे. बरं, विशेष म्हणजे पुण्यात भरपूर ठिकाणी पार्किंग अवेलेबल नसते, पण इथं फोर व्हीलरला, टू व्हीलरला छान मोठी अशी भव्यदिव्य पार्किंगसुद्धा आहे. पण आमची वेळ चुकली, कारण की इथं 12 ते 4 हे मंदिर बंद असतं. त्यामुळे आम्हाला जायला 2 वाजले होते. 2 तास आम्हाला तिथं वेट करावं लागलं आणि त्यानंतरच मंदिर तिथं उघडतं आणि मग आपल्याला दर्शन घेता येतं. पण तोपर्यंत असंख्य अशी गर्दी होऊन जाते. त्यामुळे जर तुम्ही स्वामीनारायण टेम्पलला जाण्याचा विचार करत असाल तर सगळ्यात आधी राजीव गांधी उद्यानला जा, म्हणजे ते एकाच एरियातले मी तुम्हाला सांगते. त्यानंतर डॅमला जा आणि त्यानंतर येताना स्वामीनारायण टेम्पल जर तुम्ही केलं तर तुम्हाला दर्शनही खूप छान होईल आणि संध्याकाळी इथं करमतही खूप. तसं आम्हाला दिवसाही काही बोर नाही झालं, कारण की इथचा परिसर खूप निसर्गरम्य आणि खूप छान होता. बरं, विशेष म्हणजे इतकी हिरवळ असताना आपल्याला हिरवळीत छान झाडाखाली बसावंसं वाटतं, पण इथं हिरवळीत अजिबात बसू देत नाही. आपण थोडंसं जरी हराळीवर जाण्याचा प्रयत्न <laughs> केला किंवा फोटो जरी काढायला जात असलो तरी तिथं लगेच शिट्टी वाजवत वॉचमॅन येतो आणि आपल्याला रिटर्न परत इकडं येऊन बसावं लागतं. बरं, त्याची एक साईड पूर्णतः बंद आहे आणि एकच साईड चालू आहे. म्हणजे एका साईडला जाण्यास पूर्णतः बंदीच आहे आणि एका साईडलाच फक्त आपल्या सगळ्यांना बसता येतं, उठता येतं किंवा फोटोशूट करता येतं. पण हा परिसर अगदी खूप छान आहे. इथं बरं खाण्यापिण्याची सगळ्या वस्तू अवेलेबल आहेत, त्यामुळे म्हणजे घरून जातानाही आपल्याला काही टेन्शन नाही. तिथं वडापावपासनं पिझ्झापर्यंत आणि प्रत्येक कोल्ड्रिंक, आईस्क्रीम सगळ्या वस्तू तिथं मिळतात. बरं, इथं फूड स्टॉलसुद्धा खूप छान आहे. तिथं विविध प्रकारचे खाकरे आणि लोणचे खूप टेस्टी आहेत. तर तुम्ही जर पुण्यात असाल तर एकदा स्वामीनारायण टेम्पलला जरूर भेट द्या. तुम्हालाही खूप छान वाटेल आणि तुमचा अनुभव कमेंट करून नक्की कळवा.
यश.
आता कट करा ना नंतर. संध्याकाळी येताना मी पाणीपुरीचं थोडंसं सामान घेऊन आली होती. तर मुलांना पाणीपुरी तर खायची नव्हती, पण दही शेवपुरी खायची होती. त्यामुळे मी छान सगळं ताटामध्ये सजवून घेतलं आणि मी म्हटलं आता ज्याला जसं वाटलं तसं घ्या आणि खा, कारण की एकेकाची प्लेट बनवत बसलं तर एकाला तसंच बसावं लागतं. त्यापेक्षा सगळी तयारी करून घेतली की सगळेजण आपापलं छान वाढून घेतात आणि सगळ्यांना सोबत आपली दही शेवपुरी छान एन्जॉयही करता येते. तर आजचा हा दही शेवपुरीचा मेनू तर आज खूप छान झाला. सगळ्यांचं यांनीच पोट भरलं, त्यामुळे स्वयंपाक करायची अजिबात आवश्यकता पडली नाही. बरं, ही दही शेवपुरी चवीलासुद्धा अप्रतिम अशी झाली होती, खूपच टेस्टी झाली होती. तर तुम्हाला जर याची रेसिपी पाहिजे असली तर कमेंट करून नक्की कळवा, म्हणजे मी याची रेसिपी नक्कीच करण्याचा प्रयत्न करेल. आपला व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.